नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेड स्टोनपासून नथ, जो की व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. ठीक आहे, या ठिकाणी मी घेतले होते रेड स्टोन, जे की वेगळ्या टाईपचे आहेत जरा. नंतर ह्या ठिकाणी मी 0.5 mmची गेज वायर घेतली होती आणि ती वायरपासून मी ह्या ठिकाणी बेस करून घेतलेला आहे, जो की आपला जे कस्टमर आहेत त्यांना अशा इझी टू वेअर नको होती, डायरेक्ट त्यांना आपण नाकामधून प्रेस म्हणजे घालतो तशी पाहिजे होती नथ त्यांना. त्यासाठी मी एकदम हलकी 0.5 mmची मी गेज वायर घेतली होती. नंतर ह्या ठिकाणी मी काही पर्ल्स घेतले होते. हे चांगल्या क्वालिटीचे कोटिंगचे चांगले पर्ल्स आहेत, हे क्रीम कलरचे आहेत हे पर्ल्स, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि नंतर मी ह्या ठिकाणी बारीक जे आपले गोल्डन बीड्स आहेत ते घेतलेले आहेत, जे की फूल बनवण्यासाठी आपल्याला ह्याचा यूज आहे. नंतर ह्या ठिकाणी मी अर्धा बेस बनवून घेतला होता आपल्या वायरसोबत, आपल्या जो बेससोबत मी ते फूल बनवून घेतलं होतं आणि ते अटॅचसुद्धा केलेलं आहे. नंतर ह्या ठिकाणी मी तुम्हाला बघू शकता तुम्ही की एकदम व्यवस्थित ते बेस दिसत आहे, खूप सुंदर असा तो दिसत होता लुक त्याचा. नंतर ह्या ठिकाणी तुम्ही बघताच आहे की खाली जे गोल जे की आपल्या नथनीमधलं जे वायर आहे ती अडकवण्यासाठी पण मी तिथे केला होता. आता हे जे रेड कलरचं जे स्टोन आहे ह्याला परत आपण करून घेणार आहोत, जसं की फूल, ज्यासाठी मी 0.3ची गेज वायर घेणार आहे आणि गेज वायर घेऊनच मी त्या रेड स्टोनला फूल करून घेणार आहे. बघू शकता ह्या ठिकाणी मी वायर कट करून घेतले आणि आता ह्या ठिकाणी मी एक असा सुंदर अशी जे स्प्रिंग आहे ती करून घेणार आहे, जे की आपल्यावरती स्टोनला अटॅच करायची आपल्याला. बघू शकता ही जी स्प्रिंग आहे ती मी करून घेतली होती, पण ॲक्च्युली काय झालं की तिचा जो शेप होता तो थोडासा बिघडला, त्यामुळे मग मी शेवट त्याची जी स्प्रिंग होती ती काढून टाकली. ती बसली आहे बघा व्यवस्थित, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते. ती जी स्प्रिंग आहे ती खूप सुंदर दिसत होती, पण काही वेळानंतर ती अडकून ती डायरेक्ट त्याची स्प्रिंग ती लूज पडली, त्यामुळे तसा त्याचा लुक आलेला.
नंतर ती जी मी नथ बनवली त्यासाठी मी बाकीचे जे व्हिडिओसाठी म्हणजेच व्हिडिओ सुंदर होण्यासाठी बाकीच्या पण तशाच टाईपच्या मी नथी बनवून घेतलेल्या आहेत, जे की सेम तुम्हाला दिसत आहे ॲज it is तिथे बघू शकता. ही झाल्यानंतर ना अशी नथ दिसते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तर मला नक्कीच सांगा तुम्ही. आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचावे तर ह्यासाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.